आणि आता बातमी आहे Raj Thackeray यांच्या दौऱ्यासंदर्भात. मनसे अध्यक्ष Raj Thackeray पुणे दौऱ्यावर असणार आहेत. विधानसभेसाठी मनसेची चाचपणी सुरू आहे, तर Raj Thackeray पदाधिकाऱ्यांशी संवादही साधतील. Raj Thackeray यांनी विधानसभेसाठी एकला चलोचा नारा दिलेला आहे आणि तेव्हापासूनच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Raj Thackeray यांचे दौरे वाढलेले पाहायला मिळत आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, नाशिक नंतर आता Raj Thackeray जे आहेत ते पुण्या दौऱ्यावरती आहेत. 2 दिवसांचा हा दौरा असेल असं सांगितलं जात आहे, कदाचित वाढू देखील शकतो. परंतु आजच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजकीय कार्यक्रम त्यांचे आहेतच, राजकीय बैठका त्यांच्या पक्षाच्या नेत्यांसोबत आहेतच, परंतु 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं बोधचिन्हाचं अनावरण जे आहे ते Raj Thackeray यांच्या हस्ते आज सकाळी 11 वाजता होईल आणि तिथे साहित्यिकांशी चर्चा ते करतील आणि त्यानंतर पक्षातील कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी होतील आणि पश्चिम विभागातल्या ज्या बैठका आहेत प्रामुख्याने विशेषतः त्या उद्यापासून Raj Thackeray सुरू करतील अशा माहिती मिळते.
जी
आज पुणे शहरातील विविध बैठका पार पडतील, कारण का पुण्यातील 8 विधानसभा जागा आहेत आणि या 8ही विधानसभा जागांचा लढवण्याचा निर्धार जो आहे तो Raj Thackeray यांच्या पुण्यातील मनसेने घेतलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे नेमके किती जागा लढतील, कशा जागा लढायच्या आहेत त्याबाबतचं मार्गदर्शन आणि त्याबाबतची उमेदवारांची चाचपणी जी आहे ती या बैठकीच्या माध्यमातून होऊ शकते आणि त्यानंतर उद्या पश्चिम विभागातील ज्या बैठकांची मालिका जी आहे ती Raj Thackeray सुरू करणार आहेत.
जी
प्रज्ञा.
जी धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.